Spardhapariksha Digital Study, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चालू घडामोडी व दिनविशेष. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी पूर्णविराम एक, राष्ट्रीय घडामोडी पूर्णविराम. अ. ए I impact summit दोन हजार पंचवीस. ए I impact summit दोन हजार पंचवीसचे आयोजन उत्तराखंड राज्यात करण्यात आले आहे. या समिटमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या प्रगतीवर चर्चा झाली. ब. भारताचे वनक्षेत्र. भारत वनक्षेत्राच्या बाबतीत जगात नवव्या स्थानावर आहे. पर्यावरणी संतुलन राखण्यासाठी भारताचे वनक्षेत्र महत्त्वपूर्ण आहे. क. शहरी विकास वर्ष दोन हजार पंचवीस. गुजरात राज्याने दोन हजार पंचवीस हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केले आहे, ज्यामध्ये शहरांच्या पायाभूत सुविधांच्या विकासावर भर दिला जाणार आहे. दोन. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. ब्रिटिश अकादमी पुस्तक पुरस्कार दोन हजार पंचवीस. The burning अर्थ या पुस्तकासाठी सुनील अमृत यांना ब्रिटिश अकादमी पुस्तक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. ब. जागतिक पर्यटन गाव दोन हजार पंचवीस. ब्लेड, स्लोवेनिया या गावाला दोन हजार पंचवीसमध्ये जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे. क. बोलिव्हियाचे नवीन राष्ट्रपती रॉड्रिगो पाझ हे बोलिव्हियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत. तीन. क्रीडा क्षेत्र. अ. एकदिवसीय क्रिकेटमधील दुसरी सर्वाधिक शतके करणारी महिला. स्मृती मानधना ही एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके करणारी दुसरी महिला क्रिकेटपटू बनली आहे. ब. एकदिवसीय क्रिकेटमधील पहिली सर्वाधिक शतके करणारी महिला. मेग लॅनिंग, ऑस्ट्रेलिया ही एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके करणारी पहिली महिला क्रिकेटपटू आहे. क. एकशे पंचवीसावा भारतीय football association I F A shield दोन हजार पंचवीस. मोहन बागान सुपर जायंट या संघाने एकशे पंचवीसावा I F A shield जिंकला आहे. ऑक्टोबर सत्तावीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे शहाऐंशी, युनायटेड किंगडमने आर्थिक बाजारपेठांवरील सर्व निर्बंध काढून टाकले.
जन्मदिवस अठराशे चौऱ्याहत्तर, कवी भास्कर रामचंद्र तथा भा. रा. तांबे यांचा जन्म. मृत्यू सात डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस. एकोणीसशे चार, स्वातंत्र्यसेनानी व क्रांतिकारक जतींद्रनाथ तथा जतीन दास यांचा जन्म. मृत्यू तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस. मृत्यू दिवस. एकोणीसशे सदतीस, किराणा घराण्याचे संस्थापक व सवाई गंधर्वांचे गुरु संगीतरत्न उस्ताद अब्दुल करीम खां यांचे निधन. जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे बहात्तर. एकोणीसशे चौसष्ट, सहकारी चळवळीचे प्रवर्तक वैकुंठ मेहता यांचे निधन. जन्म सव्वीस ऑक्टोबर अठराशे एक्क्याण्णव.